Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत मोफत मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आटपाडी नगरपंचायतीसाठी दोन्ही राष्ट्रवादी तसेच काँग्रेस आय आणि स्वाभिमानी एकत्र आलेत. आटपाडीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे संपूर्ण पॅनेल मैदानात उतरलंय. नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौरभ पाटील ताकदीने सक्रिय झालेत. आटपाडी नगरपंचायत निवडणुकीत भाजप शिवसेना शिंदे गटाला थेट आव्हान देत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार व शरद पवार गट, काँग्रेस आय आणि स्वाभिमानी विकास आघाडी यांनी एकत्र येत तीर्थक्षेत्र विकास आघाडी जाहीर केली आहे. या नव्या राजकीय समीकरणामुळे आटपाडीच्या राजकारणात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. आटपाडीत झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, भारत पाटील, आनंदराव पाटील, DM Patil, Hanumantrao Deshmukh, Vishnupant Chavan Patil आदी नेते उपस्थित होते. बघूयात ते काय म्हणतायत.
आटपाडी नगरपंचायतची पहिली निवडणूक आहे. त्यात सर्वसामान्य माणसं निवडून जावीत आणि चांगल्या पद्धतीनं आटपाडी नगर परिषद ही नगरपालिका लवकर व्हावी अशा विचारानं आम्ही एकत्रित आलोय. सगळ्यांच्या बरोबर चर्चा झाल्या, या पत्रकारात तुम्हाला तर माहिती आहे. आपल्याला सांगायला आनंद होईल, आटपाडीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत, आरक्षण शेतीवरती प्लॉट धारकांच्यावरती पडलेला आहे, अन्यायकारक, ते दूर करणं, बापूंनी सांगितल्याप्रमाणे पिण्याचं पाणी आटपाडी नगर परिषदेच्या मध्ये येणाऱ्या सर्व शाळा जिल्हा परिषदच्या आहेत त्या नगरपालिकेला आल्या पाहिजेत. आटपाडीमध्ये हा शेजारचाच आपला दवाखाना आहे, तो सुद्धा नगरपालिकेला आला पाहिजे. आणि आटपाडीचा विकास सर्व दृष्टीनं करण्याच्या दृष्टीनं ग्राउंड, प्ले ग्राउंड असेल, गार्डन असतील, ह्या सगळ्या गोष्टी, नागनाथ अण्णांचं स्मारक असेल, शंकरराव खरातांचं स्मारक असेल, हे पूर्ण करणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि हे चांगले कार्यक्रम घेऊन आपणाला विकास करण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी, अजितदादा, शरद पवार आणि आय काँग्रेस असं सगळ्यांचं मिळून आम्ही एकत्रित आलेलो आहे. आणि ह्यामध्ये कुठेही कसूर राहणार नाही. आटपाडीचा पहिला नगराध्यक्ष सौरभ भैया पोपटनाना पाटीलच होतील हे मी तुम्हाला सांगतो. कारण इथं जे प्रकार चाललेले आहेत ते प्रकार आपल्याला भविष्यामध्ये थांबवणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उभा राहायचं का नाही, का पैशावरच राजकारण करायचं, हा खरा प्रश्न आहे. किती पैसे वाटले तरी आटपाडीतली जनता तशी हलत नाही. आटपाडीतली जनता फार प्रामाणिक आहे. सर्वसामान्यांच्या आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहणारी ही जनता आहे. आणि तेवढ्यासाठी ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सर्व वार्डामध्ये फिरणार आहे, सगळ्यांना समजावून सांगू आम्ही. काही जणांना वाटेल की ओबीसीची जागा मराठ्यांनी घेतली, आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेमध्ये ओबीसी मराठा कुणबी सुद्धा आलेला आहे आणि ते सरकारनं सुद्धा दिलेलं आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणेच ही उमेदवारी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कुणावरती अन्याय आमच्या बाजूने झालेला नाही. आम्ही काढलेल्या उमेदवाराला सुद्धा अर्ज भरू दिला नाही. म्हणजे इतकी दादागिरी जर आटपाडीत होत असेल तर आम्ही नक्की काय करायचं? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा वाप आपल्याला या इलेक्शनमध्ये करायचं आहे आणि हे इलेक्शन चांगल्या पद्धतीनं आपल्याला यश निर्माण करायचं आहे. तेवढ्यासाठी हे इलेक्शन मी स्वतः लढतोय, मी स्वतः उभा राहिलोय. ह्या दृष्टीनं जनतेनं माझ्यावरती प्रेम करावं आणि आशीर्वाद द्यावेत सौरभ पाटलांना आणि या सगळ्या मंडळींना, एवढीच मी नम्रपणानं विनंती करेन. आणि भविष्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी आम्ही आमचे प्लॅनिंग सांगत जाऊ, एवढंच ह्या निमित्तानं सांगेन आणि ह्या इलेक्शन चांगल्या पद्धतीनं लढू.
आज या ठिकाणी आटपाडी नगरपंचायत इलेक्शनच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या तिघांच्या आघाडीतून, काँग्रेस आहे या पक्षांच्या आघाडीतून आज या ठिकाणी आटपाडी नगरपंचायतीची पहिली निवडणूक जाहीर झालेली आहे आणि त्यासाठी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे.
काँग्रेस आहे.
आणि या ठिकाणी ज्या एकत्र विचारानं मागच्या वेळी जे आम्ही ज्या आटपाडी गावामध्ये विकास झाला पाहिजे आणि सुरुवात आहे, मुलगा जसा आपण पहिलीत घालतो तशा पद्धतीनं हे आमच्या गावचा विकास झाला पाहिजे, पहिली निवडणूक आहे आणि यामध्ये चांगले उमेदवार गेले पाहिजेत, गावाला संदेश चांगला गेला पाहिजे आणि भविष्यात ज्या आटपाडी नगरपंचायतीच्या हद्दीतील सर्व विकास कामं आहेत, रस्ते असतील, पाणी असतील, गटारीचा प्रश्न असेल, अन्य सगळ्याच विकास कामाच्या दृष्टीनं काम करायचं, यासाठी राजेंद्रांना भारत तात्या DM sir यांच्या विचाराने या ठिकाणी आज आम्ही निवडणूक लढतोय. कुणाच्याही पहिला आमचा प्रश्न आहे, आमचं कोणी काय केलं कुणावर टीका न करता आम्ही कशासाठी जनतेसमोर जातोय, तर या गावचा विकास झाला पाहिजे. गावचं तालुक्याचं ठिकाण असून बाजारपेठ त्या ठिकाणी निर्माण करणं, नवीन सगळ्या सुविधा करणं, या ठिकाणी विरंगुळा म्हणून या गावामध्ये कुठलाही बगीचा नाही. सुट्टीच्या दिवशी मुलांना, घरच्या सगळ्या गावातील लोकांना बसायला कुठे असा विरंगुळ्याचं ठिकाण नाही, ते निर्माण करणं आणि या आटपाडी शहराचा तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं व्यापार उद्योग मागच्या वेळेला सुद्धा तुम्ही बघितलं, आम्ही या ठिकाणी अनेक शेतकऱ्यावरती ज्याच्या जमिनी आहेत प्लॉटधारकावरती प्रचंड अन्याय झाला.
अण्णा, भारत तात्या आणि मी या सगळ्यांनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवला आणि ती चुकीची भूमिका असल्यामुळं सरकारला सुद्धा त्याला स्थगिती द्यावी लागली. ते दिलेलं नाही. वास्तविक पाहता आमचं मत होतं ते रद्द करावं आणि रद्द केलेलं नाही. म्हणून या ठिकाणी हा काय सगळ्या लोकांच्या विचारानं या ठिकाणी आरक्षण टाकणं हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. त्याचबरोबर पाणी प्रत्येक आटपाडी गावामध्ये आम्ही पिण्याचं पाणी फिल्टरच्या स्वरूपात प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक चौकात देण्याचा आम्ही मानस ठेवलेला आहे. कुठल्याही प्रकारचं आटपाडीतल्या नगरपंचायतच्या नागरिकांना त्रास होऊ नये. आज जे पाणी 5 दिवस, 6 दिवस, 8 दिवसांनी येते, ते पाण्याचा सुद्धा विषय आम्ही संकल्प केलेला आहे. दररोज पाणी या गावाला दिलं पाहिजे, कारण पाण्यातला अभ्यास या तालुक्यामध्ये माझ्या इतका, आमच्या इतका कुणी केलेला नाही. आणि त्यामध्ये बंद पाईपची कल्पना सुद्धा मांडून आम्ही या तालुक्याचा सर्वांगीण विकास आज 100% काम आम्ही त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि म्हणून ही सर्व कामं करायची झाली तर या ठिकाणी भारत तात्या अण्णा यांच्यासारखं नेतृत्व आणि त्यांच्या विचारानं या गावामध्ये निश्चितपणानं आम्ही हे कामं करू. म्हणून या निमित्तानं मी आटपाडीतल्या सर्व नागरिकांना आमची जी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष यांच्या विकास आघाडी आम्ही केलेली आहे आणि त्याच्यातून निश्चितपणानं जनतेनं आमच्या पाठीमागं या ठिकाणी कौल द्यावा.
मी इथं स्टँडवर आहे. भारत तात्या
नगराध्यक्ष पदासाठी सौरभ भैयासारखा एक आम्ही तगडा 24 तास ज्यांनी कोरोना काळामध्ये या गावामध्ये प्रचंड काम केलं, प्रत्येक दवाखान्यात परगावचे उमेदवार आहेत त्यांना जेवणाची सोय केली, त्यांचा आहार चांगला द्यावा म्हणून त्यांना अंडी मटण या गोष्टी सुद्धा दिल्या.
तुम्ही येताय का?
ज्या काळामध्ये लोकांना मदतीची गरज होती त्यावेळी सौरभ भैयांनी केलेली आहे. आणि आमचे सगळे उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करणारे आणि या गावचा विकास करणं हे आम्ही ध्येय ठेवून या ठिकाणी करतोय. तेव्हा जनतेनं विनंती करतो हात जोडून की आम्हाला प्रचंड मताने या आमच्या आघाडीला निवडून द्यावं एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय.
आज आटपाडी नगरपंचायत निवडणूक 2025 या संयुक्त पत्रकार परिषदेतील उपस्थित सर्व नेते, सर्व पत्रकार बंधू पहिल्यांदा स्वागत करतो. आज आम्ही जे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस आणि आमची तिथं तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांचे संयुक्तपणे आम्ही पॅनल लावलेलं आहे. त्या पॅनलचे जवळजवळ 17 उमेदवार आम्ही दिलेले आहेत. तर आम्ही आमचं पहिलं उद्देश असा आहे की आटपाडीत आता आम्ही 3 वर्ष बघतोय, गोरगरिबांच्या एवढ्या तक्रारी आमच्याकडे आल्या, प्रत्येक गोष्ट पैशाशिवाय कसलीच होत नाही. आम्हाला पहिल्यांदा आम्हाला भ्रष्टाचार थांबवायचा आहे. आटपाडीच्या नगरपंचायत आतापर्यंत जी भ्रष्टाचार आहे ती पहिल्यांदा थांबवायची आहे. आणि तिथं जे आपले गोरगरीब किंवा सर्वसामान्य जाते त्यांना अपमानास्पद वागणूक होते ते थांबवायचे आहे. आणि सगळ्यात म्हणजे जे अन्यायकारक जे आराखडा तयार केला त्याला पहिल्यांदा पहिला ठराव आमचा तो असेल, त्याला आम्ही पहिल्यांदा स्थगित देऊन लोकांच्या सहभागातून आम्ही आरक्षण टाकू, हे एक आमचं ते महत्त्वाचं हे आहे. तरी आम्हाला खात्री आहे, मी जवळजवळ आता मला वाटतं एक 2 महिने ह्या प्रक्रियेत आहे. मला जेवढे लोक भेटली तेवढे प्रत्येकाने सांगितले ही जर आटपाडी नगरपंचायत सत्ता हे ताब्यात तुमच्या ताब्यात पाहिजे तेव्हाच ही चळवळ. इथं भयंकर भ्रष्टाचार चालू आहे, लोकांना त्रास होतोय, प्रत्येक कामाला अडवलं जाते. त्यामुळं आम्ही 2 महिन्यापासून बघतोय की प्रत्येक व्यक्तीनं ज्या म्हणजे सर्व समाजातून इतका मोठा पाठिंबा मिळाला होता की बऱ्याच वेळा आम्ही आमच्या सगळ्या लोकांना मी सांगत होतो आपल्याला काही अडचण येणार नाही, लोकांचा भरपूर पाठिंबा आपल्याला आहे. फक्त लोक आज काय दबावामुळं काही बाहेर येत नाहीत, ते सर्व लोकांनी आम्हाला 100% खात्री दिली आहे. त्यामुळं मला खात्री आहे जे आमच्या आघाडीला सौरभ भैयाला इथली आटपाडीची जनता मतरूपी आशीर्वाद निश्चित देतील आणि एक चांगल्या कामाला सहकार्य करतील. आणि मी प्रत्येक मतदार बंधू भगिनी आटपाडी नगरपंचायतच्या सगळ्यांना विनंती करतो, सर्व आमच्या आघाडीच्या पाठीशी राहून आम्हाला सहकार्य करून मोठ्या मताधिक्याने विजय करावं ही विनंती करून सांगतो.
आटपाडी नगरपंचायत इलेक्शन 2025 आता सुरू झालेलं आहे. आम्ही ही जी आघाडी उभा केलेली आहे त्यांचे एक व्हिजन आम्ही घेऊन यामध्ये उतरलेलो आहे. यात उभा राहिलेले सगळे मंडळी तरुण मंडळी आहे आणि गावचा नसा त्यांना माहिती, प्राथमिक गरजा, मूलभूत गरजा आणि प्रोग्रेसिव्ह गरजा काय करायच्या याचा अभ्यास त्यांच्यावर पूर्ण आहे. गल्ली गल्लाच फिरलेली आहे. सौरभ आता त्या कोविडच्या काळात त्यांनी काम केलंय. महेश पाटलांचं गल्ली गल्ली 7 किलोमीटर पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिण सगळ्या गावात मळ्यात फिरलेला आहे. लोकांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत. तर आता व्हिजन एक आमचं स्पष्टपणे आम्ही तयार केले आणि बसून आणखी त्यामध्ये वाढ करणार. आटपाडीमध्ये भारताच्या त्या म्हणल्या त्याप्रमाणे भ्रष्टाचार मुक्त प्रशासन असं निर्माण करणं हा पहिला उद्देश. दुसरं, आटपाडी गावामध्ये सगळी जे केंद्र आहेत ती वड्याच्या वर चाललीत. मी मागच्या 6 महिन्यापूर्वी नगरपंचायतीची इमारत सरकारी वाड्यामध्ये व्हावी असं एक निवेदन वर पाठवलं. म्हणजे इथं पेट्याला 500 दुकानं.
500 दुकानं, 1000 दुकानं स्थिर राहतील नाही, 1000 कुटुंबाचे सगळे प्रपंच उद्ध्वस्त होतील ही जर नगरपंचायत वर गेली तर, किंवा नवीन इमारत वर बांधली तर इथं नगरपंचायत कशी होईल सरकारी वाड्यामध्ये, ह्याचं एक आम्ही व्हिजन तयार केलं. त्याप्रमाणे 1985 साली आटपाडीला तटबंदी व्हावी, प्रोटेक्शन वॉल, यासाठी 85ला ठराव करून तो दिला होता. जिल्हा परिषदनं 2 मंजूर केले, एक औदुंबरला केला आणि एक आटपाडीला केला. आपली ताकद कमी पडल्यामुळे औदुंबरचा पूर्ण झालं बांधकाम, पण आटपाडीला प्रोटेक्शन वॉल राहिला. ते प्रोटेक्शन वॉल जर व्यवस्थितपणे सांगोल रोड पर्यंत बांधला तर एकूण सगळ्या त्या एरियामध्ये 200 ते 300 गाळे बसतात आणि तरुणांना 200-300 लोकांना उद्योगासाठी गाळे उपलब्ध होतात. त्याप्रमाणे इथे एक चांगल्या प्रकारचे गार्डन मिळावे. 85 साली अंबाबाई चौकामध्ये कलेक्टर कडून जागा मंजूर करून घेतली 85 साली. त्या ती किंवा अन्य ठिकाणी उत्कृष्ट प्रकारचे गार्डन करावे असे एक आमच्या डोळ्यासमोर उद्दिष्ट आहे. आणि दुसरं एक उद्दिष्ट आहे दलित समाजामध्ये, आता आपल्याला तुम्हाला सगळ्याला माहित आहे, वैयक्तिक नाव घेणं चुकीचं आहे, आमचा मुलगाच करतोय, दलित समाजामध्ये जातोय, घाणी इतक्या पडलेत तिकडे प्रामुख्याने दुर्लक्ष होते. तर स्वच्छ आटपाडी, सुंदर आटपाडी अशा प्रकारचं आणि आरोग्यदायी आटपाडी अशा प्रकारचं व्हिजन आम्ही घेणार आहे. आणि अशा प्रकारचं आम्ही सगळ्यांनी मिळून आणखी काहीतरी त्यात भर घालून एक दिशादर्शक चांगला आटपाडी व्हावी आणि भयमुक्त आटपाडी कशी राहील अशा प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आज थोडाच या ठिकाणी बोलतो, आमच्यासमोर भरपूर मुद्दे आहेत, सगळ्यांना बोलायला मी परवानगी घेतो. तुम्हाला धन्यवाद देतो तुम्ही इथं आल्याबद्दल. आपण जास्तीत जास्त या आघाडीमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न, जीवाचं रान करायचं, एका बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला आमच्यासारखे सर्वसामान्य माणसं यामध्ये उतरलेले आहेत. धनशक्ती आम्हाला गिळायला प्रयत्न करते, सामान्य माणसाने ह्यात पडायचं का नाही? मग हुशार आज शिव क्लास 1 अधिकारी आहेत, क्लास 1 अधिकाऱ्यासमोर तुम्ही टेबलावर बसल्यानंतर ते इंग्लिशचा कागद, ते आलेले GR वाचता आले पाहिजेत, कळलं पाहिजेत. अशा प्रकारची बुद्धिमान माणसं तिथे गेली पाहिजेत. अंगठेबहादर माणसं तिथे जाऊन उपयोगच नाही. हा सगळा विचार करून आम्ही उमेदवार निवडलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्यावा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.